आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
मुंबईतील 218 खाजगी विना अनुदानित शाळा या बालकांचा शिक्षण मोफत व सक्तीचा अधिकार अधिनियम 2011 या कायद्याची मान्यता प्राप्त न करता 2016 ते 2022 पर्यंत सुरू असल्याची पोलखोल व तक्रार शिक्षण हक्क कार्यकर्ते नितीन दळवी यांनी शिक्षण विभाग व महाराष्ट्र राज्य बालहक्क आयोगास सन 2023 मध्ये केली. मात्र यावर सरकारने कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याचे दळवी यांनी स्पष्ट केले.
या आर.टी.ई. कायद्यामध्ये मुख्य जे 19 कलम आहे ते त्या अटी आहेत. त्या अटीमध्ये सर्वात महत्त्वाची कलम ही आहे की एक तर बिल्डिंग सुरक्षा सर्टिफिकेट पाहिजे, नंतर मग बिल्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट सर्टिफिकेट पाहिजे, अग्निशमक दलाचं सर्टिफिकेट पाहिजे, शाळेला प्लेग्राऊंड पाहिजे. जर शाळेमध्ये कॅन्टीन असेल आणि गॅस जर जळत असेल, त्याच्यामध्ये जेवण बनवलं जात असेल तर मग लोकल म्युन्सिपाल्टी असून दे की जिल्हा परिषद असून दे, त्यांची लायसन्स पाहिजे. पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे की टीचर स्टुडंट रेशिओ जो असतो सरकारने घालून दिलेला आहे त्याचं पालन व्हायला पाहिजे. आणि हे पालन होतं की नाही हे दर 3 वर्षांनी जेव्हा त्यांचं 2013 पासून 16ला त्यांची पहिली मान्यता संपली तेव्हा शिक्षण निरीक्षकांनी प्रत्येक जिल्ह्याच्या किंवा मुंबईमध्ये शिक्षण निरीक्षक असतात, जिल्हा परिषदमध्ये शिक्षण अधिकारी असतात आणि 5 उपसंचालक कार्यालय यांनी जाऊन ते चेक करायचं असतं आणि नवीन मान्यता द्यायची असते मग पुढील 3 वर्षात. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे ज्याच्यामध्ये या शाळा मान्यता घेत नाहीये तो आज मी सर्वात उघड करणार आहे की या सर्व शाळांना अगोदर कुठेही आपली बॅलन्स शीट द्यावी लागत नव्हती, पण 2013 पासून हे पण आता त्यांना कंपल्सरी केलं की दरवर्षी त्यांना आपल्या बॅलन्स शीटच्या प्रती या आर.टी.ई. अंतर्गत सरकारला द्यायच्या आहेत. हे सर्व मुद्दे होते. तर 2013 ते 16 पासून मुंबईमधल्या किंवा महाराष्ट्रामधल्या जवळजवळ 100% शाळांनी आर.टी.ई. मान्यता घेतली. या मी खाजगी अनुदानित शाळेबद्दल बोलतोय, प्रायव्हेट शाळांमध्ये जिथे लाखो रुपये आपल्या फी भरतोय पालक, त्या शाळांबद्दल बोलतोय. याच्यामध्ये अनुदानित शाळा, सरकारी शाळांचा समावेश नाही आहे. तर आम्हाला 2016 ते 2022 पर्यंतची आम्ही आर.टी.ई. माहिती मागितलेली की किती शाळा मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत येतात प्राथमिक आणि ज्यांनी मान्यता नाही घेतल्या अशा किती शाळा आहेत. तेव्हा एक धक्कादायक बाब आमच्या समोर आली 2023 मध्ये की जवळजवळ 218 शाळा नामांकित शाळा आहेत मुंबईमधल्या, कॉन्व्हेंट शाळा आहेत, खाजगी शाळा आहेत, मोठ्या मोठ्या इंडस्ट्रियलिस्ट लोकांच्या शाळा आहेत की त्यांनी 2016 पासून मान्यताच नाही घेतली. आता मान्यता न घेतली तर मान्यता न घेणाऱ्या शाळावरती कारवाई करण्याचे अधिकार कोणाला होते? तर बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग यांना ते त्यांची अंमलबजावणी करण्याची गरज होती, पण त्यांनी त्याच्यावरती डोळेझाप केली.
त्याच्यावरती मग आम्ही कारवाई करायला सुरुवात केल्यावरती महाराष्ट्र सरकारला जेव्हा आम्ही 218 शाळेची यादी दिली तर महाराष्ट्र शासनाने त्यावेळेला 2023 मध्ये आदेश काढले की याची पूर्ण इन्क्वायरी करा आणि या 218 शाळांना मान्यता घेण्यासाठी तुम्ही कंपल्सरी करा. आणि ज्यांनी ज्यांनी मान्यता नाही घेतली आहे, अजून एक महत्त्वाचा विषय आहे की ज्या शाळांनी मान्यता घेतली नसेल तर त्यांना दिवसागणिक 10,000 रुपये दंड आहे आणि 1 लाख रुपये दंड आहे. म्हणजे या 218 शाळा ज्या चालल्या 2016 पासून ते 2022 पर्यंत यांना BMCने एकही नोटीस दिली नाही. त्याच्यामुळे जवळजवळ जो सरकारचा दंडपोटी मिळणारी रक्कम होती ती जवळजवळ 600 कोटीच्या घरात जाते. या शाळांची मान्यता घेताना नंतर मग या लोकांनी सगळ्यांनी शाळांची मान्यता BMCने पूर्ण करून घेतली. जवळजवळ 199 शाळांनी मान्यता घेतली आणि एक 10-20 शाळांची मान्यता प्रमाणपत्र पूर्ण झाले नाही. पण जेव्हा शिक्षण उपसंचालक मुंबईचे आहे यांच्याकडनं जो अहवाल मागितला शासनाने की या 218 शाळा कुणामुळे चालल्या, तर त्याच्यावरती मागच्या वर्षी
पाठवतो, बातमी पाठवतो लगेच. पाठवतो. Thank you, thank you. 2 मिनिटं फोन करतो, प्रेस कॉन्फरन्समध्ये थोड्या वेळाने करतो.
जूनमध्ये शिक्षण उपसंचालक संदीप संगवे जे आहेत आपले महाराष्ट्र मुंबईचे, यांनी पुणे आयुक्तांना म्हणजे पुण्याला आणि शासनाला एक अहवाल पाठवला आणि त्या अहवालामध्ये BMC शिक्षण अधिकारी तत्कालीन आणि आता जे माजी झाले राजू तडवी यांच्यावरती त्यांनी पूर्ण ठपका ठेवला की याला जबाबदार राजू तडवी आहे, माजी शिक्षण अधिकारी.
9:30 ते 9 वाजता.
आणि दुसरं सांगितलं तर की जो दंड वसुलायला पाहिजे होता तो दंड करण्याचा अधिकार कोणाला होता, तर त्यावेळेचे तत्कालीन होते इक्बाल सिंग चहल, यांना तो दंड वसूल करण्याचा आहे, पण त्यांनी पण दंड घेतला नाही. हा सरळ स्पष्ट अहवालामध्ये संदीप संगवे यांनी नमूद केलेला आहे. असं असताना याच्यावरती बालक आयोगाने माझ्या तक्रारीवरती राजू तडवी यांच्यावरती इन्क्वायरी करून फौजदारी गुन्हा दाखल करावा हे सरळ सरळ नवीन आयुक्त भूषण गगराणी यांना पत्र दिलेलं आहे आणि नावासकट, नुसतं पद न लिहिता नावासकट त्यांना पत्र दिलं आहे की ह्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. पण आज त्या फौजदारी गुन्हा दाखल झालेला नाहीये. म्हणजे ह्या IT कायद्याची मोडतोड मुंबईमध्ये कशी झाली हे समजतंय आपल्याला. पण त्याच दरम्यान जेव्हा 218 शाळा, आता महत्वाचा मुद्दा मी सांगतोय, 218 शाळा जेव्हा मुंबईमध्ये पकडल्या गेल्या तेव्हा बाल हक्क आयोगाकडे आम्ही मागणी केलेली होती की जर 218 शाळा या RTE मान्यतेशिवाय मुंबईत चालू आहे 2016 पासून, तर महाराष्ट्राची स्थिती काय, महाराष्ट्रामध्ये अशा किती शाळा चालू आहे आणि किती शाळांवरती तुम्ही अशी कारवाई करणार आहे, त्यांची यादी करा आणि ज्या शाळांवरती ज्यांनी मान्यता नाही घेतली त्यांची मान्यता करून घ्या.
कारण का अशा शाळेमध्ये जिथे तुम्ही चेकिंग करत नाहीये, सरकार जात नाही, सरकारचे अधिकारी 6-6 वर्ष लक्ष देत नाही, जिथे 3-3 वर्षांनी करायचं असतं, तिथे एखादी बिल्डिंग किंवा आग लागली किंवा एखादी बिल्डिंग पडली तर त्याला जबाबदार कोण? तर त्याला जबाबदार महाराष्ट्र शासनच असेल. तात्कालीन आजचे मंत्री, सचिव, उपसंचालक, संचालक हे सगळेच असतील आणि तुमच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला जाईल. हा मी सरळ सरळ तक्रार बालक आयोगावरती टाकल्यावरती बालक आयोगाने तात्कालीन आणि त्यावेळेचे पण जे प्राथमिक शिक्षण संचालक आहे, प्राथमिक शिक्षण संचालक यांच्याकडे महाराष्ट्राचा आरटीई कायदा राबवण्याचा पूर्ण त्यांच्याकडे हक्क आहे आणि त्यांना नियुक्त केलेला आहे शासनाने. पण मला वाटतं जवळजवळ ऑगस्ट 2023 मध्ये शरद गोसावी जे प्राथमिक संचालक आहे यांना बाल हक्क आयोगाने आणि शासनाने आदेश दिले की पूर्ण महाराष्ट्राची इन्क्वायरी करा, कारण का ह्याच्यामध्ये काही झालं म्हणजे मुलाचं किंवा कुठली दुर्घटना घडली आणि केव्हाही कुठली हानी झाली तर ह्याला शासन जबाबदार राहील. पण त्याच्यावरती पण त्यांनी शरद गोसावी यांनी कारवाई नाही केली. म्हणजे अक्षरशः बाल हक्क आयोगाच्या जे आदेश होते त्याला शरद गोसावी जे आता पण शिक्षण उपसंचालक आहे यांनी अक्षरशः केराची टोपली दाखवली. आणि त्यांनी काय केलं की त्यांना पूर्ण महाराष्ट्राची चौकशी दिली असताना त्यांनी जाणून बुजून दिशाभूल करण्यासाठी फक्त मुंबई आणि ठाण्याची इन्क्वायरी केली. त्याच्यावरती पण मी नाराजीचं एक पत्र दाखल केलं बालक आयोगाला डिसेंबर 2023 मध्ये की हे नुसतं त्यांची पत्रवारी चालू आहे आणि महाराष्ट्राच्या शाळांचं, सरकारचं, मंत्र्यांचं आणि ही सगळी लॉबी आहे आणि ह्यांचं पूर्ण साठलोटा आहे, म्हणून हे लोक कारवाई करत नाहीये. त्यावरती पण बालक आयोगाने शरद गोसावी यांना पत्र पाठवलं प्राथमिक संचालकांना की तुम्ही जी कारवाई केलेली आहे ती चुकीची आहे, दिशाभूल करणारी आहे. महाराष्ट्रातील मी परत एकदा सांगतो, सरळ सरळ पत्रामध्ये दिलेलं आहे, 5 उपसंचालक कार्यालय आहेत, 28 महानगरपालिका आहेत आणि 34 जिल्हा परिषद आहे. या सर्वांकडनं तुम्ही जेवढ्या शाळा आहेत आरटीई मान्यताशिवाय चालल्या त्यांची इन्क्वायरी करा आणि आमच्याकडे अहवाल द्या. पण आता 1.5 वर्ष झालं जवळजवळ अजूनपर्यंत यांनी अहवाल पाठवलेला नाहीये. ह्याच्यामध्ये तुम्हाला 2-3 प्रकारचं नुकसान जे होणार आहे मी तुम्हाला सांगतो. हे कधी ना कधी जरी कुठेही कुठेही काही दुर्घटना झाली या आरटीई मान्यता नसलेल्या शाळेत तर सरकारने याची लापरवाही केली आहे असं गृहीत धरलं जाईल. दुसरं म्हणजे 2013 पासून हा कायदा आलेला असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये असं दिसून आलंय की या कायद्याला पायदळी तुडवलंय सरकारने. सरकार, अधिकारी आणि हे शिक्षण संस्था ज्या आहेत ह्या सर्व भेटलेल्या आहेत, ह्यांचं आर्थिक गणित आहे, म्हणून एकाही शाळेवरती हे लोक कारवाई करत नाही. आता याच्यामध्ये नुकसान काय होतं मुलांचं पण, की लाखो रुपये फी भरतायत मुलं, पालक लाखो रुपये फी भरतायत, पण त्यांनाच माहिती नाहीये की आपली शाळा, आपला पाल्य, आपला विद्यार्थी ज्या शाळेमध्ये जातो त्या शाळेची सुरक्षा व्यवस्थित आहे का, त्या शाळेमध्ये शिक्षक जे शिक्षा देतात आपल्याला ते व्यवस्थित आहे की नाही, ते रेशोप्रमाणे आहे का, आणि ह्याचा डेटाच आपल्या महाराष्ट्र सरकारकडेच नाही. म्हणून आजची प्रेस कॉन्फरन्स बोलवण्याची ही आमची गरज होती की आजच्या प्रसार माध्यमांतर्फे आम्हाला सरकारला, मंत्र्यांना इशारा द्यायचा आहे की तुम्ही ताबडतोब जे प्राथमिक शिक्षण संचालक आहे शरद गोसावी, ज्यांनी 1.5 वर्ष कायदा पायदळी तुडवलाय, परत मंत्रालयाने आदेश देऊन सुद्धा, बाल हक्क आयोगाने आदेश देऊन सुद्धा हा अधिकारी तिकडनं न डगमगता बिनधास्तपणे शाळेच्या जी लॉबी आहे त्याला पाठीशी घालून काहीच कारवाई करत नाही, त्यांच्यावरती पण कारवाई करावी असं आयुक्तांना, माजी आयुक्त जे सूरज मांढरे आहे त्यांना आदेश केलेले शिक्षण विभागाकडनं की 1.5 वर्ष झाले हे शरद गोसावी आहेत ते काहीच ह्याच्यावरती कारवाई करत नाही, म्हणून ह्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई चालवावी. पण सूरज मांढरे यांची पण मी वारंवार या संदर्भात पुण्याला जाऊन इकडनं भेट घेऊन सुद्धा त्यांनी पण याच्यावरती सरळ डोळेझाक केलेली आहे. आता नवीन आयुक्त आलेले आहे सचिंद्र प्रताप सिंग, यांच्याकडे पण माझी मागणी हीच असणार की तुम्ही शरद गोसावी यासारख्या अधिकाऱ्याला, ज्यांनी पूर्ण महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेची मस्करी केलेली आहे, पूर्ण महाराष्ट्राची शिक्षण व्यवस्था खरं म्हणजे कोलमडलेली आहे, आपल्याला जे दिसतंय आता ते एक शिक्षण व्यवस्थेला आणि सगळ्याला लावलेली फक्त लाली रूप आहे, मेकअप केलेला आहे, आतमध्ये शूर्पणखेचं रूप आहे, एवढी ती खराब शिक्षण व्यवस्था झालेली आहे. मुलांना जे शिक्षण पण मिळत आहे ना ते पण धड मिळत आहे की नाही आणि त्यांच्यावर किती अन्याय होत आहे नाही सांगू शकत नाही, जोपर्यंत काही कारवाई होत नाही. म्हणून माझी ही मागणी आहे आता की झाले हे कागदी घोडे नाचवणे खूप झाले, याच्यावरती परत एक कागदी घोडे नाचवणारच, म्हणून उद्याच्या उद्याच तुम्ही शरद गोसावी यांना ताबडतोब तिथे सस्पेंड करा. त्यांचे आदेश निघालेलेच आहे, त्या आदेशाची पूर्णता करा. त्यांच्याऐवजी एक सक्षम अधिकारी तिथे आणा. आणि मी जे म्हणालो की या शाळा आरटीई मान्यता का घेत नाही, तर ह्यांची अफरातफर असते आणि ह्यांची अफरातफर केलेली हे बॅलन्स शीट जेव्हा सरकारकडे जाईल आणि ती ओपन होईल, म्हणून हे लोक ते घेत नाहीये. म्हणून या सर्व प्रकरणाची सीबीआय इन्क्वायरी किंवा आर्थिक गुन्हे शाखेकडनं इन्क्वायरी व्हावी, कारण का महाराष्ट्रामधल्या जवळजवळ 90% शाळा यांनी या मान्यता घेतलेल्या नाही आहे. आणि हेच जे कारण आहे ह्याच्यामुळे पूर्ण सरकार, माजी मंत्री आणि आताचं जे सरकार हे मुद्दामून या प्रकरणाकडे डोळेझाक करत आहे. मी या प्रकरणावरती आंदोलन करणार नाही, मी अगोदरच नोटीस दिलेली आहे. मला आता दादा भुसे, ज्या मी त्यावेळेला वर्षा गायकवाड होत्या त्यांच्याकडनं ही सुरुवात केलेली, त्यांनी त्यावेळेला आदेश काढलेले, नंतर सरकार बदली आलं, परत महायुतीचं सरकार आलं, त्यांनी पण त्याच्यामध्ये दीपक केसरकर होते, त्यांनी पण डोळेझाक केली. आता जवळजवळ 2-2.5-4 महिन्याचं सरकार आहे. तर माझी आता दादा भुसे यांच्याकडे मागणी आहे की तुम्ही एका महिन्याच्या ह्याच्यावरती SIT बसवावी आणि पूर्ण जे श्वेतपत्रिका आहे ती महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणि कष्टाने फी भरणाऱ्या पालकांसमोर ठेवावे. मुलांची सुरक्षा ज्या शाळेमध्ये जात आहे ती जपण्यासाठी तुम्ही एका महिन्याच्या सर्व शाळांवरती या कारवाई करावी आणि अन्यथा तुम्हाला जर एका महिन्याच्या हे जमत नसेल तर तुम्ही अकार्यक्षम समजून स्वतःला आणि याची नैतिक जबाबदारी घेऊन तुम्ही स्वतः राजीनामा द्यावा आणि मुख्यमंत्र्यांनी एक कार्यक्षम अधिकारी किंवा मंत्री या विभागाला द्यायला, एज्युकेशनला द्यावा. कारण का आज तयागत 2013 पासून भाजपाचं सरकार असून दे, काँग्रेस, महाविकास विकास आघाडी, राष्ट्रवादी किंवा शिवसेनेचं सरकार असून दे, सगळ्यांनी या शाळांच्या लॉबीलाच हे केलेलं आहे. पालकांना, गरीब मुलांना आणि विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून मी माझ्या या मागणीवरती ठाम आहे की उद्याच्या उद्या तुम्ही शरद गोसावी सारख्या अधिकाऱ्यांना पाठीशी न घालता त्यांना ताबडतोब सस्पेंड करा, या प्रकरणावरती SIT लावा. दादा भुसेंनी यावरती कमिटी नेमणूक करावी आणि हे प्रकरण मोठं आर्थिक घोटाळ्याचं असल्यामुळे आर्थिक गुन्हे शाखेकडे याची एक इन्क्वायरी द्यावी किंवा एक रिटायर्ड जजकडनं याची इन्क्वायरी व्हायला पाहिजे. कारण का महाराष्ट्राच्या पूर्ण एज्युकेशनची पूर्ण वाट या शिक्षण मंत्र्या जेवढे झाले आणि सरकारने लावलेली आहे. तर ही मागणी पूर्ण न झाल्यास मी पुढच्या एक महिन्यामध्ये जवळजवळ माझी आता नोटीस उद्याच जाईल, पुढच्या एक महिन्यामध्ये मी माननीय मुख्य उच्च न्यायालय आहे त्याच्यामध्ये जनहित याचिका दाखल करीन आणि त्याच्यामध्ये माझी जेवढे शिक्षण मंत्री झाले, राधाकृष्ण विखे पाटील पासून, वर्षा गायकवाड पासून, दीपक केसरकर, आत्ताचे दादा भुसे यांना मी प्रतिवादी करणार कोर्टामध्ये. अशी कधीही महाराष्ट्रामध्ये घटना घडलेली नाहीये की मंत्र्यांना आज पण तो कोर्टामध्ये जावं लागलेलं नाहीये. पण माझ्याकडे हे एवढे पुरावे आहेत, हे फक्त थोडेसे पुरावे आहेत कागदपत्री, जवळजवळ 400 पानी एक फाईल तयार झालेली आहे ज्याच्यामध्ये जेवढे सरकार आले आणि जेवढे मंत्री आले हे अकार्यक्षम आहे हे सिद्ध झालेलं आहे जवळजवळ. तर एका महिन्याच्या आत कारवाई नाही झाली तर भुसेंनी पाय उतारावं आणि मी सर्व मंत्र्यांना कोर्टात घेणार आणि ह्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करावे ही मागणी करणार. काय झालेलं आहे आणि काय होऊ शकतं? जर 2002 वर्षापूर्वी तुम्ही बातमी ऐकली असाल तर दादरच्या छबिलदास शाळेमध्ये सिलेंडर स्फोट झाला आणि जवळजवळ एक मजला त्यांचा खराब झाला. योगायोगाने त्यावेळेला सुट्टी होती, शाळा बंद होती आणि RT मान्यतामध्ये असं लिहिलेलं आहे की जर स्वयंपाक चालू असेल त्याच्यामध्ये तर तुम्हाला BMCची परवानगी घ्यायला लागते. त्यांच्याकडे BMCची परवानगी नव्हती आणि 9 गॅस सिलेंडरचा स्फोट झाला आतमध्ये. कोणी गुगल करून बघा, जर तिथे मुलांचा जीव गेला असता तर कोणी केलं असतं का, कोणी जबाबदार झाला असता? आणि माझ्या प्रेस नोट जेव्हा तुम्हाला मी शेवटला दिलेली आहे आमंत्रण, त्या आमंत्रणामध्ये खाली लिहिलेलं आहे मी 2004 मध्ये जेव्हा हे कायदे आले 2009 मध्ये, हा जुन्या ज्या घटना झाल्या त्याचा अभ्यास करून हा कायदा आणला गेलेला आहे. तर 2004 मध्ये असा दुपारचा लंच बनवताना कुंभकोण म्हणून आहे, तामिळनाडूमधला एक जिल्हा आहे, तिथे आग लागून 94 मुलं जळून मेली, त्यांना बाहेर पडायला मार्ग नव्हता.
शाळा बंद होती, जेवण कोणासाठी बनवत होते?
केटरर होते तिथे, केटरिंगला दिलेलं आहे. बऱ्याचशा शाळांमध्ये तुम्ही बघाल की केटरिंगला भाड्याने दिलेलं असतं, त्यांचं लायसन्स वगैरे माहिती नाही. तर मला असं म्हणायचं आहे की जर जो तामिळनाडूमध्ये घटना घडली त्याच्यापासून आपण काय शिकणार आहे की आता त्या घटनेला 20 वर्ष झाली तरी परत तसंच चालू होणार आहे. मी तर बोलतो हे जे शाळेमध्ये जे मुलींवरती अतिप्रसंग होतात त्याच्यामध्ये जे कॅमेरे लागतात ना, हे पण चेक व्हायला पाहिजे RT मध्ये. पण हे शिक्षण निरीक्षक 6-6 वर्ष जेव्हा हे संपलं RT ते बघायला जात नाही आणि कुठल्या शाळेची संपली आहे हे त्यांना माहिती नसतं. तर मग हे लोक कॅमेरा काय आहे, त्या बिल्डिंग टाईप आहे, त्यांच्याकडे अग्निशमन दलाचं हे आहे की नाही हे कसं बघणार हे लोक? मग अशी एखादी घटना झाल्यावरती एखाद्या अधिकाऱ्याला बळी करायचं, त्याच्या नावावरती खापर फोडायचं, प्रिन्सिपलला सोडून द्यायचं, संस्था चालकांना सोडून द्यायचं, हेच काम चालू आहे. तात्पुरतं ते फक्त दिसणार बदलापूरचं प्रकरण, पण त्याच्यामध्ये पण आर.टी.ई कायदा जर व्यवस्थित राबवला गेला असता तर ते फुटेज भेटलं असतं, सत्य परिस्थिती कळली असती काय आहे ते. मी अजूनही इथे बसून ठामपणे सांगू शकतो की तुम्ही उद्या सरकारला विचारा की 100% महाराष्ट्रामध्ये कॅमेरा लागलेत का, ते कोणीच जबाब देऊ नाही शकणार तुम्हाला. आणि जायचं असेल तर त्यांनी कागदोपत्री तुमच्याकडे पुरावे द्यावे. तुम्ही खरोखर ज्यांना पाहिजे होते त्यांना द्यायला पाहिजे होते. आता 5 लाख 10 लाख तुम्ही काढून घेताय, म्हणजे तुम्ही असे पैसे वाटतात. जिथे खरोखर गरज आहे, जिथे आपली सरकारची ऐपत आहे, बरोबर, तिथे तुम्ही खर्च नाही करताय. तुम्ही एज्युकेशन सेस लावताय, बरोबर. प्रत्येकाच्या मला वाटतं पगारामध्ये काही ना काहीतरी सेस जातो, बरोबर. जे खाजगी कंपनीमध्ये कामाला आहे त्यांचा सेस जातो, करोडोचा सेस जातो कुठे? आता मी याच्यावरती पण जास्त भाष्य नाही करू शकत, कारण मी त्याची माहिती घेतलेली नाही. पण आता या आठवड्यामध्ये मी ती पण माहिती घेणार की जो करोडोचा सेस जातो येतोय एज्युकेशनच्या नावावरती, त्या सेसचं काय होतं, काय करते सरकार. तर आता आजच्या पुरतं आपण आर.टी.ई वरतीच बोलूया आणि आर.टी.ई कसा राबवला जाईल आणि मी त्याला नाही राबवल्यावर तुम्ही आता या महिन्याभरात काय करणार आहे हे तुम्हाला मी सांगितलं.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.